भीमाबाई आंबेडकर झोपडपट्टीचे थकीत पाणी बिल माफीच्या निर्णयाला हिरवा कंदील. नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजेंच्या मागणीला यश. सातारा जिल्ह्यातील नव्याने अभय योजना लागू होणार. सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मागणीनुसार सातारा शहरातील भीमाबाई आंबेडकर झोपडपट्टी येथील पाणी कनेक्शनची थकबाकी माफ करण्याचा निर्णय हा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी घेतला असून तशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. दरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत सातारा जिल्ह्यातील थकीत पाणी बिलावर विलंब आकार आणि व्याज माफी करण्याची मागणी नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली. याबाबत लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासनही नामदार पाटील यांनी दिले. नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मागणीवरून मंत्रालयामध्ये नामदार पाटील यांच्या दालनामध्ये सातारा जिल्ह्यातील विविध प्रश्नांवर महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीला दोन्ही मंत्री महोदय सोबत पाणी पुरवठा विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे मुंबईचे सदस्य सचिव अभिजित कृष्णा, जलजीवन मिशन अभियान संचालक रवींद्रन तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता सुभाष भामरे, वैशाली आवटे, कार्यकारी अभियंता पल्लवी मोटे, सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट, अमित महिपाल यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी हे उपस्थित होते. छत्रपती शिवेंद्रसिंहराजेंच्या मागणीनुसार झालेल्या या बैठकीमध्ये जावली तालुक्यातील कुडाळ येथे जलजीवन मिशन अंतर्गत सुधारित पाणी योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मार्फत आखणी करून राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. सातारा जिल्ह्यामध्ये एमजेपी अंतर्गत पाणी पुरवठा केंद्राकरिता अभय योजना ही नव्याने लागू करण्यात असून थकीत पाणी बिलावरील विलंब आकार आणि व्याज माफी करण्याबाबतच्या सूचना नामदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना केल्या. सातारा शहरातील शाहूनगर भागामध्ये नगरोत्थान अभियान अंतर्गत सुधारित पाणी योजना करण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आला. यामुळे कल्याणी बॅरेक्स यामुळे कल्याणी बॅरेक्स, पिरवाडी, गोळीबार मैदान, खेडचा काही भाग येथील नागरिकांना याचा फायदा होणार आहे. सातारा शहरातील भीमाबाई आंबेडकर झोपडपट्टी येथील नागरिकांच्या नळ कनेक्शनची पाणीपट्टी थकीत असल्यानं त्यांचे पाणी बंद करण्यात आलं आहे. ही थकबाकी माफ करून त्यांना पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली. त्यानुसार पाणी थकबाकी माफ करण्याच्या सूचना नामदार पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या आहेत. सातारा जिल्हा परिषदेच्या प्रलंबित सुधारित योजनांना प्रशासकीय मान्यता देण्याबाबतही चर्चा झाली असून याबाबत नामदार पाटील यांनी सकारात्मक निर्णय घेतला आहे. यामुळे प्रलंबित पाणी योजनांची अंमलबजावणी करण्यातील अडथळा दूर झाला आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
में आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.